नमस्कार मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हा एक अर्ध्या मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि ऐका.
आतंकवादियों का. अरे त्याच्यातून आता मॅच्युअर व्हा, वरती या. सभागृहामध्ये आले, पार्लमेंटमध्ये आले, महापालिकेत नाही आता.
ऐकलात मित्रांनो, शिवसेनेचे खासदार shrikantshinde हे लोकसभेमध्ये ऑपरेशन सिंदूर बाबत बोलायला उभे राहिले आणि त्याच वेळेस उबाठाच्या खासदारांकडून पन्नास खोके एकदम ओके अशी घोषणा देण्यात आली. त्याला shrikantshinde यांनी मराठीतच उत्तर दिलं. shrikantshinde म्हणाले की हे महापालिकेचं सभागृह नाहीये, हे पार्लमेंट आहे, आता तरी मोठे व्हा. मंडळी, अशा प्रकारे ज्यावेळेस उबाठाचे खासदार आमदार असं बोलतात त्यावेळेस नेमकं त्यांना काय सुचवायचं असतं? आता पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा ती देऊनच अडीच वर्षांपेक्षा जास्त काळ झाला. ज्यावेळेस शिंदे यांनी सरकारमध्ये प्रवेश केला, म्हणजे फडणवीस यांच्यासोबत महाराष्ट्रात युतीचं सरकार स्थापन झालं, तेव्हापासून पन्नास खोके ही घोषणा चालू आहे. आजही उबाठाचे नेते, मग ते sanjayraut असतील किंवा udhavthakarey असतील, प्रत्येक भाषणात पन्नास खोके एकदम ओके हे बोलतातच. अर्थात त्याचा काही परिणाम झाला का? तर अजिबात परिणाम झालेला नाही. उलट विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतं दिली आणि उबाठा सेना फक्त वीस जागा मिळण्या इतकी सीमित झाली. या घोषणेचा काहीही उपयोग नाही, तरीही तेच पुन्हा पुन्हा उजाळत राहणं यात काय हशील असतं? मंडळी, ज्या वेळेस उबाठाचे नेते, मग ते sanjayraut असतील किंवा udhavthakarey असतील, तेच अशा घोषणा परत परत देत असतात, त्यावेळेस त्यांच्या पक्षातील आमदार असतील, खासदार असतील, यांना त्या घोषणेबद्दल अप्रूप असणं स्वाभाविक आहे.
कारण ही जी मंडळी आमदार खासदार झालेली आहेत ती अर्थातच sanjayraut असतील किंवा udhavthakarey असतील यांच्या मेहरबानीवर झाली आणि त्यामुळे त्यांची मर्जी राखणं गरजेचं आहे. आणि ती मर्जी राखताना आपण कितीही बालिश किंवा मूर्खासम वागलो तरीही ते सहन करायचं, अशी एकंदरीत उबाठा सेनेचे आमदार आणि खासदार यांची मानसिकता असते का? कारण प्रत्येक वेळेस अशा घोषणा ह्या दिली जातात दिल्या जातात. आता विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं तेव्हा चड्डी बनियन गँग हा एक वेगळा शब्द काढला होता आणि त्या शब्दावर, त्या घोषणेवर कोण udhavthakarey खुश, त्या घोषणेवर कोण sanjayraut खुश, adityathakarey खुश, मग झालं. मग बाकीच्यांनी कोणताही आगापीचा विचार न करता ती घोषणा देत राहायची. आता चड्डी बनियान याच्यामध्ये काही होतं का? उलट तुम्ही आपल्या अकलेचे तारे तिथे उजळवले. पण हे सातत्याने होत राहतं आणि ज्या वेळेस संसदेसारख्या मोठ्या सभागृहात असं म्हटलं जातं त्यावेळेस तो shrikantshinde यांचा अवमान नसतो मित्रांनो, तो shrikantshinde यांचा अवमान नसतो, तो उबाठा सेनेच्या खासदारांचा अवमान असतो. पण त्याची फिकर या खासदारांना आहे का? कारण असं म्हटलं की पन्नास खोके वगैरे म्हटलं की udhavthakarey, sanjayraut खुश होतात आणि मग त्या खासदाराला शाबासकी देतात. हे उबाठा सेनेमध्ये सातत्याने होत आहे आणि त्यामुळे तो पक्ष आता जवळजवळ जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर लागला. आता udhavthakarey म्हणतील आमचं जमिनीचं नातं आहे त्यामुळे आम्ही जमीनदोस्त वगैरे, ते ठीक आहे, पण सांगायचा मुद्दा असा आहे की अशा प्रकारे ज्या वेळेस या घोषणा संसदेसारख्या सभागृहात दिले जातात त्यावेळेस हसं shrikantshinde यांचं होत नाही, तर ते हसं उबाठाच्या खासदारांचं होतं, उबाठा सेनेच्या नेत्यांचं होतं आणि आतापर्यंत तेच होत आलेलं आहे. डॉक्टर shrikantshinde हे ऑपरेशन सिंदूर नंतर भारताने जगभरात ऑपरेशन सिंदूर काय आहे हे सांगण्यासाठी जी शिष्टमंडळं पाठवली त्या शिष्टमंडळापैकी एका शिष्टमंडळाचं नेतृत्व हे डॉक्टर shrikantshinde करत होते. अगदी लहान वयात त्यांच्याकडे मोठी जबाबदारी होती आणि ती जबाबदारी shrikantshinde यांनी लिलया पेलली.
अगदी लोकांच्या मनात shrikantshinde हे वसले गेले. आज त्याच shrikantshindeni जेव्हा संसदेत बोलण्यासाठी ते उभे राहिले त्यावेळेस खरं म्हणजे त्यांच्याकडून ऐकण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या, पण त्या ऐकायच्याच नाही आहेत हे उबाठा सेनेच्या खासदारांनी नक्की केलेलं आहे. कारण त्या ऐकल्या तर कदाचित udhavthakarey आणि sanjayraut हे नाराज होतील आणि त्या खासदार खासदाराची खासदारकीही जाऊ शकेल. आणि त्यामुळे त्या ऐकायच्या नाहीत, ते किती अभ्यासपूर्ण बोलतात, कुठली कुठली माहिती देतात हे ऐकायचं नाही, पण आपलं जुनं रडगाणं मात्र तसंच सुरू ठेवायचं, खोक्यांच्या गोष्टी करायच्या, जे खोके आता नेस्तनाबूत झालेले आहेत त्यांच्या गोष्टी करायच्या, हेच आतापर्यंत उबाठा सेना करत आलेली आहे. आणि त्यातून मित्रांनो उबाठा सेनेने स्वतःचं हसं करून घेतलेलं आहे, हसं करून घेतलंय. तुम्ही बघा मित्रांनो, आज ज्या वेळेस हे पन्नास खोके वगैरे आणि बोलत होते, त्यानंतर shrikantshinde यांनी जी चपराक लगावली, त्यानंतर बाकीचे खासदार त्या उबाठा सेनेच्या खासदारांकडे बघून हसत होते. हे कधी लक्षात येणार? ऑपरेशन सिंदूरला तर उबाठा सेनेने विरोध केलाच, भारतीय लष्कराच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंच, पण त्याही पेक्षा जे काय म्हटलं जातं, सांगितलं जातं ते समजून घेण्या इतका मोठेपणाही उबाठा सेनेने ठेवला नाही, त्यांच्या खासदारांनी ठेवला नाही. आणि त्यामुळे मित्रांनो आज उबाठा सेनेची जी राजकीय वाताहत सुरू आहे त्याचं मुख्य कारण हे पन्नास खोके हे देखील आहे आणि हे तुम्हीही मान्य करा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला एखादा व्हिडिओ जर आवडला तर तो आपल्या मित्रांना पाठवा, त्यांच्याशी शेअर करा. धन्यवाद.